चला, सगळ्यांना नमस्कार भावांनो बहिणींनो, सगळ्यांना नमस्कार. झालाय स्वयंपाक. बायकोनी आज म्हणजे लवकर स्वयंपाक उरकवलाय. आता काल रात्री बटाट्याचं कालवण केलं होतं, काय तसं शिल्लक होतं. मग ते जेवण केलंय भावांनो बहिणी, चपात्या आणि बटाट्याचं कालवण खाल्लं. ते काय आता ही आपली कोथमीर, कोथमीर लावलेली होती ना आपण, लय मोठी झाली कोथमीर, गावरान कोथमीर, एकच नंबर कोथमीर झाली आली. तर ही काय आता आपल्याच इथलची कोथमीर आता त्याच्यात कालवणात टाकायची. कशी झाली गावरान कोथमीर? आता काय होतंय, बाकीचं माळवं बी लावलं असतं बरं का, पण पाणी अभावी. आता पाणी जसं जसं उन्हाळ्याचा दिवस येते तसं तसं पाणी आपल्याला जरा थोडं कमीच पडत ना. झाडं भरपूर लावलेली इथं, नारळाची झाडं आणलेली इथं, ती लावायची अजून राहिली आत. एक माग आहे का? हां, त्याला तर काय टायमिंगच भेटा ना बरं का ती लावायला. पण बघू आता, लावावं लागतं ना झाडं ते बी. आता दाजीला एक दिवस सुट्टी असती, ती एक दिवस कुठं जातो काय तपास बी लागत नाही. कोथमीर दोन आणलेली आहे बरं का. आता ह्या दिवसात कसं आहे, मावा पडतो, तसं कोथमीर बी आपल्या मावा पडलेला आहे. वांग्याचं कालवणच बनवलं आज बी.
टाकून देतो नाही. ठीक आहे, आपला डबा आणला, पिशवी. आता दाजी काय भावा ना बहीण तुम्हाला माहिती सांगू का, आवक वाढल्यामुळं आहे ना दाजीला संध्याकाळचा लई टाईम होतो तिथं, म्हणजे 11-12 आणि लई उशीर झाल्या मग अंधार अंधाराचं कुठे यायचं मग, लांब अंतर असल्यामुळं. आता दाजी काय आहे सध्याच्याला तुम्हाला काय तिकडचा व्हिडिओ टाकीत नाही अजिबात बरं का, कारण कामात एकदा दिवसभर गुंतल्यानंतर मग नाही टायमिंग मिळत. कोथमीर आताच टाकले त्याच्यात. काय आपलं कसं आहे टावेल, जरा हातपाय तोंड धुतल्यानंतर टावेल लागतो ना तिथं. जर मुक्काम पडलाच तर टावेल ही काही आपल्या अंगात घालायचं, टी शर्ट सामान सोमान लागतं तिथं, मोबाईलला चार्जिंग लागते, ही काय चार्जर सगळं सगळं असतंय. परत ब्रश, लय अंग दुखायला लागला तर गोळी, ठीक आहे, एक गोळी खाल्ली एक राहिली अजून. ब्रश आपलं लागतं. आता जे 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले काय झालं माहिती का, गार थंडी कमी झाली. काय झालं, काल रात्री इथं पाऊस आला होता आणि तिकडे बी पाऊस आला होता. काय कारवा चाललाय बाबा माहिती का, दाजी नाही डोकं घालीत मध्ये. आल्या म्हणजे काय नीट गुणान राहत नाहीत, भांडण तांडण करतात बहिणी बहिणी.
कालवण झालेलं आहे बरं का, पण त्याला कसं आहे जरा ठेवलंय म्हणजे डाळ फुटायसाठी डाळ टाकली, मुगात डाळ टाकलेली आहे त्याच्यात. एसटीचं कागद पाहिजे ना तकडे डब्याला आणावं लागतंय काय परत जाऊन मला तिकडून. आपलं कागद आहे, चांगला आहे. काय कागद लावला ना म्हणजे असं पिशवीत कालवण सांडत नाही. काय इथाची खाट नेली तिकडं, घरात टाकली तिकडं आपल्या हॉलमध्ये टाकली. ते खाटामुळं काय व्हायचं, इथं लय अडचण दिसायची, बसायला बी नीट जागा पुरत नव्हती. त्याच्यामुळं मग ते जरा काय केलं, खाट तिकडे नेऊन टाकली काल त्यांनी. आता जरा मोकळं मोकळं दिसायला लागलं ना इथं. डबा भरतो आपला. गरम कालवण आहे ना, जरा गार कालवण होईल ना. उतरून ठेवा पाहिजे ना आपलं खाली. ताटली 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 आणावं लागेल तिकडून जाऊन. काल नाव दाखायला ताटली आणावं लागणार आहे. गरम गरम कालवण संध्याकाळी भूक लागते. आता आता जेवण केलंय मी, आणि मग 2-3 वाजता जेवण करायचं ना परत. आणि मग आता हे काय होतं, जर नाही पुरलं कालवण चपाती तर मग आपलं हॉटेलमध्ये जायचं, मस्तपैकी मिसळ हाणायची, नाही तर पोहा वडापाव काय बी घेऊन खायचं आपलं तिकडं. पण उपाशी नाही राहायचं बाबा ना, का पोटात जर असेल तरच कामधंदा होतो, नाही तर होत नाहीये. बाईला का मग काय आणतो.
काल नवं झाकलं जरा गार उस्तर डबा. काय त्या दिवशी बाजार आणला तालुक्यावरून, संपलं ना सगळंच, भाजीपाला संपला, सगळा संपला. आता काय होतं आपल्याला बुधवार शिवाय आज आहे शनिवार, पोरी येते ना आज लवकरच शाळेतून, दुपारपर्यंत येते ना शाळेतून. आज उद्या सुट्टी त्यांना. आणि आज कोण शनिवार, उद्या रविवार आला परत जवळ बुधवार सुट्टी. झालं त्या डबा आपले कामाची तयार. भावानं बहिण कसं आहे, थोड्या वेळात आपल्याला निघायचंय, पण चला म्हणलं जाता जाता आता दाजीला काही रोजची रोज व्हिडिओ टाकायला जमत नाही. निदान आपला घरी आल्यावर, संध्याकाळी आल्यावर, सकाळ आपलं जाताच्या टायमिंगला एवढाच दाजीला टायमिंग मिळतो, ह्याच्यावर काय दाजीला टायमिंग मिळत नाही. जसं जमन तसं आपल्याला कामातून जसे सवड होईल तसं आपण व्हिडिओ टाकतो सध्याच्या.